श्री स्वामी समर्थ. माझं नाव परेश शानबाग आहे. ही माझी पत्नी अश्विनी शानबाग आहे. गेले तीन वर्ष आम्ही स्वामींच्या घरी येत आहे. ज्या वेळेला आम्ही आलो, बरेच समस्या काय होत्या त्या ॲक्च्युली त्यासाठी आम्ही इकडं आलो. पण ज्या जशा गुरुवार आम्ही इकडे यायला लागलो तसे त्या समस्या सुटत गेल्या. जेव्हा मी म्हणतो समस्या सुटत गेल्या, त्या समस्या अशा सुटत नाही गेल्या, सोल्युशन्स आले. जेव्हा आपण मनापासून भक्तीने स्वामींकडे आपण काहीतरी मागतो त्यावेळेला ते सोल्युशन्स तसे इझिली येत नाही. ते फक्त सोल्युशन्स स्वामी मार्गी लावतात, त्याप्रमाणे आपल्याला ते सोल्युशन्स विचार करण्याला आपल्याला भाग पाडतात आणि आपल्याला ते सोल्युशन्स ऑलरेडी समोर असतात, पण आपण ते विचार करत नसतो. ते स्वामी आपल्याला गाईड करतात आणि त्याप्रमाणे ते सोल्युशन समोर यायला लागतात. आणि त्याप्रमाणे माझं एक प्रॉपर्टीचं एक अडकलेलं काम होतं, बरेच वर्ष अडकलं होतं. मी इनबिन फक्त तीन ते चार गुरुवार आले असेल, माझं ते प्रॉपर्टीचं काम सॉल्व्ह झालं. त्याच्यानंतर माझा जॉब मी बरेच दिवसापासून चेंज करू पाहत होतो, तो पण माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. लाईफ सुरळीत होत चाललेलं आहे. एक मोठा अनुभव सांगायचा म्हणजे जेव्हा स्वामी स्वामींचे काही कार्यक्रम असतात जे भावे काकू पार पाडतात, त्यावेळेला आम्ही स्वामी समर्थ लिहितो. त्यावेळेला प्रत्येक जणांना ऑप्शन दिला जातो, कोणी एकशे एक वेळा लिहितं, कोणी पाचशे एक वेळा लिहितं. ती जी सवय मला लागली, गेले तीन वर्ष मी सातत्याने एकशे आठ वेळा दररोज स्वामी समर्थ लिहितो. त्याच्या मागचे अनुभव मी अनुभवलेले आहेत. आणि ज्यावेळेला मी ते चुकून स्टॉप झालं कधी, स्वामी येऊन मला ते रिमाइंड करून देतात की थांबायचं नाहीये, आणि त्यामुळे मला ते स्वप्नात येतात, काहीतरी एक रिझन होतं, त्यामुळे ते मला आठवण करून देतात. आणि माझं ते सातत्याने गेले तीन वर्ष मी दररोज एकशे आठ वेळा स्वामी समर्थ लिहितो आणि त्यातनं मला खूप चांगले अनुभव आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव अश्विनी शानबाग. स्वामींना अनंत कोटी धन्यवाद आहेत की आम्ही या कुटुंबाशी जोडले गेलो आहोत. कारण इथं गेले तीन वर्ष आम्ही इथे येतोय, माझ्या मावशीमुळे आम्हाला कळालं. आणि जी इथे आल्यानंतरचे जे व्हायब्रेशन्स आहेत, म्हणजे जे आपलेपणा आहे तो आम्हाला पहिल्या दिवसापासूनच जाणवत आहे. म्हणजे असं वाटतच नाही की अरे आपण कुठे दुसरीकडे आहोत, हे आपण आहोत. आणि एवढं मोठं कुटुंब आम्हाला जे मिळालं आहे ही खूप मोठी स्वामींची कृपा आहे. आणि भावे काकू आणि तेजश्री जे अनकंडिशनल सेवा देत आहेत त्याबद्दल तर अनंत धन्यवाद आहेत त्यांना. आणि आमचं हे खरंच खूप मोठं भाग्य आहे की आम्ही आता या ह्याच्यामध्ये स सर्व काही हे अनुभवतोय, म्हणजे ती भक्ती आहे, उपासना आहे, जे ज्या पद्धतीत आमच्याकडनं स्वामी घडून घेत आहेत ती खूप मोठी कृपा आहे. आत्ता माझ्या सासूबाईंना बरं नाही आहे, त्यांचं त्यांना पॅरालिसिस झाला. गेले दोन महिन्यापूर्वी त्या खूप सिरियस होत्या, पण जेव्हा त्यांना इथलं तीर्थ दिलं गेलं आणि त्यानंतर जो त्यांच्यामध्ये आम्ही इम्प्रूव्हमेंट्स पाहत आहोत, या शब्दात पण मला सांगता येणार नाही, एवढा मोठा हा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव वसुधा राजेंद्र बागडे. मी महाडवरनं आलेली आहे. माझा इथं येण्याचा कारण म्हणजे मला बहिणीने सांगितलं होतं की भावे काकूंच्याकडे श्री स्वामी समर्थ मठ मठ आहे, तिथे तू येत जा. त्याप्रमाणे मी आणि माझा मुलगा येत होतो आणि आल्यानंतर मला आधी समजलंच नाही काय आहे आणि काय नाही ते. पण जशी मी येत ये दोन चार गुरुवारी आले आणि तिसऱ्या गुरुवारी जेव्हा मी इथे आले तेव्हा मी काकूंना म्हटलं मी इथे नारळ ठेवते. तर ठीक आहे म्हटलं, नारळ ठेव पण घेऊन जा परत घरी आणि त्याचा प्रसाद करून तू खाऊ शकतेस. म्हटलं ठीक आहे. आणि जेव्हा मी इथे नारळ येऊन ठेवला नुसता, घरी घेऊन गेले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाला नोकरी चांगल्या कंपनीमध्ये मिळाली. हेच हेच मला हे खूप फार बरं वाटलं ते. त्यामुळे मी इथे आता दर गुरुवारी मी इथे येते आहे आणि मला त्यांनी मा प्रचिती दिली, हेच मला खूप मी भाग्य समजते. स्वामी समर्थांनी मला काहीतरी दिशा द दिशा दाखवली, हेच माझं भाग्य आहे. आणि मी आता इथे सा सातत्याने मी दर गुरुवारी न चुकता इथे येते आहे. श्री स्वामी समर्थ.
विनिता सातारकर. मी आ माझ्या आईसमोर आईसोबत तीन वर्ष झाली येते आहे आणि इथं येऊन मला तीन वर्ष झाली, पण मी दर येते आणि मला इथं येऊन खूप छान वाटतं. असं म्हणजे असं वेगळंच वाटतं, आपलं घर आहे असं वाटतं. अशी आपली माणसं वगैरे छान. दररोज येते मी आणि अजूनही जोपर्यंत मला येता येईल तोपर्यंत मी दररोज येणार असं ठरवलं. तेवढं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी थांब.
माझं नाव स्वप्नजा सोमण. माझ्या आईसोबत मी येतेच आहे. त्याशिवाय माझी आजी पण आधी इथं यायची, ती आता नाही आहे, म्हणजे एक वर्ष झालं ती आता नाही आहे. पण आम्हाला ती सारखी सांगायची, नाही तिथं जा, दर गुरुवारी जा, कुठलाही गुरुवार तुम्ही हे सोडू नका. आठला इथं यायचं असायचं तर पावणे आठपासनं ती निघायची आणि आठला यायचीच. ती म्हणायची नाही तुम्ही पण यायचं आणि इथं याय यायचंच. आणि पूर्वी आमच्या घरी मी जिथं राहत होते खूप पाण्याचा प्रॉब्लेम होता मला, एक म्हणजे खूप म्हणजे त्रास व्हायचा. पण इथं आले आणि योगायोगाने आम्हाला लगेच दुसरा नवीन फ्लॅट मिळाला महाराजांमुळं. त्यामुळे जास्तच आम्ही दर गुरुवारी आता कधीही आम्ही हे करत नाही, सोडत नाही गुरुवार.
श्री स्वामी समर्थ. मी पण इथं माझ्या आईसोबतच यायला लागले आणि आम्ही सगळे दर गुरुवारी इथे येतो.
श्री स्वामी समर्थ. मी मयुरेश शानबाग. मी स्वामींच्या घरी गेली तीन वर्ष येतो. bhavetai च्या मार्गदर्शनाखाली इथे सेवा छान घडते. स्वामींच्या कृपेने अनेक पौर्णिमांना स्वामींच्या पादुका घेऊन अक्कलकोटला जाण्याचा अनुभव आला. एकदा तर स्वामींच्या पादुका घेऊन अक्कलकोट, गाणगापूर आणि कडगंजी या तिन्ही ठिकाणी जाण्याचा अनुभव आम्हाला संधी मिळाली. स्वामी कृपा झाली. श्री स्वामी समर्थ.